निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
घटनेचा तर मी अतिशय तीव्र शब्दात निषेध करतो. तालुक्याची गुंडगिरी हुकमशाही लोकांनी चाळीस वर्षाची या तालुक्यातल्या सामान्य मतदारांनी मोडून काढली आणि लोकशाहीचं नवं राज्य या तालुक्यात स्थापन झालं. परंतु काही लोकांना अजून तो पराभव पचनी पडत नाही. मला त्यांनाही आवाहन करायचं आहे की जनतेला दिलेला कौल आपण स्वीकारला पाहिजे. जे आपले नवीन आमदार तालुक्यातल्या जनतेने निवडून दिलेले आहेत त्यांना त्यांचं काम करू दिलं पाहिजे. आणि अशा गुंडागिरी जर कोणी भ्याड हल्ला करत असेल आमच्या आमदारांवर, मात्र त्यांच्या संदर्भामध्ये आम्ही कठोर कारवाई केल्याशिवाय राहणार नाही, हे मला आपल्या निमित्तानं त्यांना सांगायचं.
सर, अ, आमदारांना हल्ला होत आहे, आपण काही पा- या जिल्ह्याचे पालकमंत्री आहात, राज्याचे मंत्री आहात, काही संरक्षण देणार आहात?
नाही, त्यांना संरक्षण देण्यासंदर्भात सूचना दिलेल्या आहेत. संरक्षण मिळेल त्यांना, पोलिसांचं संरक्षण मिळेल, त्या तालुक्यातील स्वाभिमानी कार्यकर्त्यांचं संरक्षण त्यांना आहे. पण मला त्याच्यामध्ये कुठली भीती वाटत नाही, मला कुठल्या प्रकारची त्याच्यामध्ये अडचण वाटत नाही. अमोल आमचे आमदार अमोल खताळ यांचं संरक्षण करण्यासाठी आम्ही सक्षम आहोत. परंतु गुंडगिरीचं जे राज्य पुन्हा प्रस्थापित करण्याचा जो प्रयत्न होतो तो मात्र आम्ही मुळासकट आता उखडून टाकू, हे मला आपल्याला सांगायचं आहे.
या तालुक्यामध्ये आपण सातत्यानं येऊन या तालुक्यामध्ये वाटोळं करत आहे असा आपल्याकडे आरोप होतोय, काय वाटतंय?
मला वाटतं एकदा सांगितलं पाहिजे तालुक्याचं वाटलं काय झालं म्हणून. तालुक्याच्या जनतेला निळवंड्याच्या दोन्ही उजव्या आणि डाव्या कालाचं पाणी भरपूर मिळालं. तालुक्यामध्ये इकडे दुष्काळाचं नेहमी सावट असायचं, दोन दोनशे टँकर लागायचे, टँकर माफियाचं राज्य होतं. आज मला वाटतं किती टँकर होते यावर्षी मांजरे? हां, मागच्या वर्षी एकशे एकाहत्तर टँकर होते निवडणुकीपूर्वी, आता किती होते यावर्षी? चार टँकर होते. फक्त. तालुक्याचं वाटोळ झालं का कल्याण झालं? एकच उदाहरण आहे त्याला. एकशे एकाहत्तर टँकर निवडणुकीपूर्वी तुमच्या काळात होते, पण आता फक्त अवघे चार टँकर आहेत. आज विकासात्मक कामामध्ये मोठा निधी अमोलजींना मिळाला, ते त्यासाठी काम करताय. तालुक्यात एम आय डी सी नाही आहे, ती खाजगी लोकांची प्रायव्हेट लिमिटेड प्रॉपर्टी झाली होती. आता एम आय डी सीमध्ये त्याचं रूपांतर करून अधिक मोठ्या प्रमाणात उद्योजक संगमनेर संगमनेरमध्ये यावे यासाठी त्यांचा प्रयत्न आहे. नेमकी म्हणजे तालुक्याचं वाटोळ झालं म्हणजे कोण त्याची काय मापदंड आहे त्याची?
तर तुम्ही सत्तेत असला पाहिजे तालुक्याचं कल्याण झालं, आणि तुम्ही सत्तेतून लोकांनी पायउतार केलं पाहिजे तालुक्याचं वाटोळ झालं. तालुक्याचं वाटोळ होण्यापासून आता जनतेनं या तालुक्याला वाचवलंय अमोलला निवडून देऊन, हे मला सांगायचं आहे.
सर, आभार आभार सभेला आपण उपस्थिती नसल्याबद्दल म्हणणं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
मला याचं आश्चर्य वाटलं की हा निगेटिव्ह नॅरेटिव्ह का सेट करण्यात आला. मी लंडनला होतो, ते सगळ्यांना कल्पना आहे. ते काही मी खाजगी दौऱ्यावर नव्हतो, वर्तमानपत्रामध्ये आलेलं आहे, माध्यमामध्ये आलेलं आहे. अमोलने मला विनंती केली होती की अमोल आपला कार्यक्रम तुम्ही करून घ्या, कारण एकदा महायुतीची ताकद एवढी मोठी आहे की आज त्या माननीय एकनाथराव शिंदे साहेबांच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं दिसून आलेली आहे. महायुतीचे कार्यकर्ते किती सक्षम आहे, त्यामुळे माझ्या उपस्थितीमुळे अनुपस्थितीचा प्रश्नच नव्हता. माझ्या सल्ल्यानेच तो कार्यक्रम करण्यात आला होता.
ही जी घटना काल घडली तर त्याच्या मागे अ, काय कारण आहे की काही बोललं जातं की आर्थिक पण आर्थिक दृष्ट्याने काही झालेलं आहे, तर काय म्हणणार आहात यावर?
असं आहे की याच्या याच्या पाठीमागे जे षडयंत्र आहे, कोण लोक आहे, मी आता जी मला माहिती मिळते ती अतिशय धक्कादायक आहे. त्याच्या म्हणजे षडयंत्रामागे कोण कोण सामील आहे, त्याचे सूत्रधार कोण आहे, याची सगळी आता चौकशी होईल. पाणी का पाणी, पाणी का पाणी, दूध का दूध आपल्याला पाहायला मिळेल. विनाकारण आमदारांना बदनाम करण्याचा काही प्रयत्न झाला होतोय, त्यांच्यावर सुद्धा आता कारवाई होईल.
तर अपक्ष आमदार असं म्हणतात की मी मी पण विरोधी पक्षाचा आमदार नाही, सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे, त्यामुळे स गैरसमज झाले आहेत, त्यावर आपण कसं पाहता?
कोण
अपक्ष आमदार
कोण आपण
पदवीधर आमदार सत्यजित तांबे.
विधान परिषद.
नाही, ओके ओके, विधान परिषदेचे नाही, ते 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 आता भारतीय जनता पक्षाचे सहयोगी सदस्य आहेतच ना, त्याच्यामध्ये त्यांना सहयोगी सदस्य म्हणून ते स्वतःला मानतात.
हो, इथले.
माझी अपेक्षा आहे त्यांच्याकडून की त्यांनी आता मला वाटतं महायुतीच्या जो कार्यक्रम आहे त्या महायुतीचं काम सुरू केलं पाहिजे. आता त्याचं भान जर त्यांनी ठेवलं नाही तर मात्र मग आम्हाला वेगळा विचार करावा
सर, जरांगे पाटलांचा मोर्चा हा मुंबईच्या दिशेनं कूच करतोय, सरकारबरोबर काही बोलणं झालंय का आपलं?
लागेल. जरांगे पाटील आता आझाद मैदानावर पोहोचले सुद्धा, म्हणजे त्या मोर्चा मोर्चा त्या मोर्चास्थळी ते पोहोचले. त्यांच्या संदर्भात आता त्यांच्या विचारानुसार त्यांच्या कार्यकर्ते करतायत. सरकारने त्या चर्चेची तयारी दर्शवलेली आहे, त्यांनी चर्चेची तयारी दर्शवलेली आहे. मला वाटतं निश्चित वेळ निश्चित करून त्यामध्ये आम्ही पुढे जाण्याचा आम्ही निश्चितपणे पुढे जाऊ.
मराठाचा आरक्षणाचा प्रश्न प्रामुख्याने पुढे येतोय, सरकारची काय भूमिका आहे आरक्षण?
ते बोलू ना, त्यांच्या चर्चा करून ठरवू ना. सरकारची भूमिका आहे की पहिल्यापासून आरक्षण दिलं पाहिजे, म्हणून दहा टक्के दिला आपण, त्यास टिकून आहे. सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्याला स्थगिती दिलेली नाही. Thank you.